नमस्कार, आज करणार आहोत फ्लॉवर बटाटा मटार भाजी, अगदी झटपट होणारी. चला तर मग सुरुवात करूयात. सर्वात आधी फ्लॉवरचे तुरे काढून त्यात गरम पाणी घालून ठेवायचे आणि भाजीसाठी बटाटा, टोमॅटो, कांदा चिरून घ्यायचा. इथे मी फ्रोझन वाटाणा वापरला आहे, त्यामुळे पाण्यात घालून ठेवला आहे. माझी इतर तयारी सुद्धा तुम्हाला दिसत असेल, कारण मी सगळी चिराचिरी एकदम करून घेते. दोन चमचे तेलावर मोहरी, जिरे, हिंग, मिरची, कांदा, टोमॅटो घालून परतून घ्यायचे. टोमॅटो मऊसूत झाला की त्यात हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धणेपूड, जिरेपूड घालून नीट परतून घ्यायचे. मसाल्याला तेल सुटले की त्यावर बटाटा, मटार आणि फ्लॉवर घालून नीट ढवळून घ्यायचे. चवीनुसार मीठ आणि अगदी थोडे पाणी घालून पाच मिनिटं वाफ काढून घ्यायची. मध्ये मध्ये भाजी ढवळत राहायची, खाली लागू द्यायची नाही. वाटल्यास अगदी थोडे पाणी तुम्ही घालू शकता. गरम मसाला घालून पुन्हा आठ ते दहा मिनिटं वाफ काढायची. बटाटा शिजला की भाजी झाली. तिखट मीठ तुमच्या चवीनुसार ॲडजस्ट करा आणि ओलं खोबरं कोथिंबीर घालून गरमागरम सर्व करा. कशी वाटली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.